तर अशा प्रकारे मुलांना पाहिलं की सर्व पशुपक्ष्यांची गरज आणि वनस्पतीची गरज पूर्ण होते. जंगले कमी झाली की तेथील जैवविविधतेचा ऱ्हास होतो. जंगले कमी झाली, जर जंगले म्हणजे जे जंगल आहे, हे जे जंगल आहे ते जर अशा प्रकारे जर सगळे जे जंगले जर तोडले गेले तर जैवविविधतेचा रा-, ऱ्हास होऊन जाईल. ते काय शब्द आलाय बघा, जैवविविधतेचा ऱ्हास होतो. ऱ्हासचा अर्थ काय की ते नष्ट होतील, ते काय होऊन जाणार, नष्ट होऊन जाणार आहे. जंगले कमी झाली की जर जंगले तोडून गेली तर जैवविविधतेचा ऱ्हास होईल. जैवविविधता म्हणजे काय की हर एक सजीव सृष्टीमध्ये जे पशु पक्षामध्ये जी विविधता आहे त्यांना आपण जैवविविधता असे बोलले जातो. स-, सर्व सजीव सृष्टीतील जी विविधता मग ती कोशातली असते, ती वनस्पतीमधली असते, ती प्राण्यामधली असते, ती सजीवामधली असते, सूक्ष्मजीवामधली असते. मग ते सर्वांची जे काय होईल, ऱ्हास होऊन जाईल. म्हणजे जंगल हे जे सर्व पशु पक्ष्यांचं जे घर आहे, जे निवारा आहे, तिथे त्यांच्या सर्व गरजाची जी पूर्तता होते. पण जर ज-, जंगलच तोडून टाकले मानवाच्या का उपयोगासाठी किंवा मानवाच्या लागणाऱ्या ज्या गरजा आहेत त्या परिपूर्ण करण्यासाठी जर जंगल जर तोडली गेली तर आपोआपच तिथे काय कमी होईल, तिथले जे पक्षी आहेत ते कमी होतील, कारण त्यांचे जे घरटं आहे ते घ-, झाडावर आहे, तर तिथले जे जनावर आहे ते देखील त्या झाडाच्या आसऱ्याने ते खाली बसलेले असतात, ती जनावरे देखील ते, अ, जंगलामध्ये लपून बसलेले असतात, ते देखील नष्ट होतील. त्याचप्रमाणे ज्या वनस्पती आहेत, जे विविध प्रकारच्या वनस्पती ज्या आपल्याला आवश्यक आहेत, उपयोगी आहेत, त्या देखील काय होतील, नष्ट होईल. आणि म्हणूनच जर जंगले जर नष्ट झाली तर वेगवेगळ्या तिथील सर्व जैवविविधता की जे सर्व जे जैवविविधता आहे ती त्याचा ऱ्हास होऊन जाईल, त्या नष्ट होऊन जातील. हर एक प्रकारची जी वनस्पती आहे, हर एक प्रकारचे जे प्राणी आहेत, हर एक प्रकारचे जे सूक्ष्म जीव आहेत, या सर्वांचा काय होणार मुलांना, नाश होणार आहे. आणि म्हणूनच ही जंगले कमी होता कामा नये किंवा त्याची वृक्षतोड होता कामा नये. जर जंगले कमी झाली तर सर्व गोष्टी ज्या आहेत जे पर्यावरणामध्ये बिघाड होऊन जाईल किंवा त्याचा समतोल आहे, त्याचा जो बॅलन्स आहे तो काय होऊन जाईल, बिघडून जाईल. तर अशा प्रकारे मुलांनी सांगितलं की जंगलतोड झाली की अशा प्रकारे स-, हे किती ज-, घनदाट जंगल आहे देखील पाहू शकता. जर ते तोडले तर तुम्हाला कुठेच प्राणी आढळणार नाहीत, कुठे वनस्पती देखील आढळणार नाहीत. आता इथे सांगितले प्रदूषण म्हणजे काय, पॉल्युशन. पॉल्युशन प्रदूषण आता आपण ते देखील शिकलोय मुलांना की पर्यावरण भाग एक मध्ये प्रदूषण म्हणजे काय, प्रदूषण कोणकोणते असेल, प्रदूषण म्हणजे जे दूषित करणारं जे वातावरण आहे की ज्या गोष्टीमुळे हानी होऊ शकते, जिथे पर्यावरण बिघडू शकतो, पर्यावरणाचा समतोल बिघडू शकतो, त्याला प्रदूषण आपण बोलू शकतो. किंवा प्रदूषणाचे प्रकार कोणते आहेत हे देखील आपण पाहिलं होतं मुलांना की जे प्रदूषणाचे प्रकार आहेत की जे वायू प्रदूषण आहे, जे ह-, हवेचं प्रदूषण आहे, जे मृदा प्रदूषण आहे, जे जलाचं प्रदूषण आहे, जे किरणोत्सर्गाचं प्रदूषण आहे, जे प्रकाशाचं प्रदूषण आहे, जे ध्वनी प्रदूषण आहे, असे प्रदूषणाचे भरपूर प्रकार आहेत मुलांनो, ते देखील आपण अभ्यासले होते. तर याच्यामध्ये नेमकं प्रदूषण आपल्याला कोणतं पाहिजे, तर आपण पाहणार आहोत जलप्रदूषण पाहणार आहोत की कशा प्रकारे हे जलप्रदूषण होत आहे, की जलप्रदूषणामुळे कोणकोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागत आहे, त्याच्यामुळे कोणत्या गोष्टींना परिणाम होत आहे आणि त्याच्यावर आपण काय उपाय करू शकतो ते देखील आपण पाहणार आहोत. तर चला तर आपण सुरू करूया की प्रदूषण, मग प्रदूषण कोणतं आहे बघा. आता इथे त्यांनी सांगितलंय, जसं आपण सांगितलं की आपण प्रदूषण जल प्रदूषण पाहणार आहोत. इथे तुम्हाला काही चित्र दिसत आहे आणि जे चित्र आहे ते पाहू शकता की इथे जे जे घाण पाणी आहे जे कारखान्यामार्फत म्हणा व्यवसायामार्फत ते टाकलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे विविध प्रकारचा केर कचरा देखील इथे टाकला गेलेला आहे. त्याचप्रमाणे फॅक्टरीचा कंपनीचा जो काही घाण मटेरियल केमिकल आहे ते देखील या समुद्रामध्ये टाकलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे जे सगळं वेस्टेज आहे ते देखील याच्यामध्ये टाकलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारचे काय झालं आहे, वॉटर पोल्युशन झालं आहे. वॉटर पोल्युशन म्हणजे काय की वॉटर म्हणजे पाणी आहे आणि पोल्युशन म्हणजे प्रदूषण आहे. याचा अर्थ तुम्ही नीट समजून घ्या मुलांनो. वॉटर म्हणजे काय आहे, पाणी आहे आणि पोल्युशन म्हणजे काय आहे, प्रदूषण आहे. वॉटर पोल्युशन म्हणजे तर त्यांनी काय झालं, सांडपाण्यावर आवश्यक त्या प्रक्रिया न करता, म्हणजे जे घाण पाणी आहे त्याच्यावर आवश्यक प्रक्रिया न करता जर ते जलस्रोतात सोडले तर, जलस्रोतात म्हणजे जे पाण्याच्या प्रवाहात स्रोतामध्ये सोडले तर जिथून पाणी आपण पिण्याचं जे आपलं जो जे स्तोत्र आहे, जे जे ठिकाण आहे तर ते तसंच सोडले, ज्याच्यावर काही जलशुद्धीकरण, इथे काय सांगितले, सांडपाण्यावर आवश्यक ते प्रक्रिया, प्रक्रिया म्हणजे काय, याचाच अर्थ त्याला काय आपण नाव देऊ शकतो, जलशुद्धीकरण. राईट मुलांनो, जर ते जलशुद्धीकरण केलंच नाही, ते पाणी घाण आहे, मग तर त्याच्यावर प्रक्रिया नाही केली, म्हणजे त्याच्यावर जलशुद्धीकरण करण्याची जर प्रक्रिया नाही केली, असं ते तसंच जलस्रोतामध्ये सोडले तर ते जलस्रोताचे प्रदूषण होते, मग ते पाणी खराब होते, ते जलस्रोताचं प्रदूषण खराब होतं. मग अशा प्रकारचं हे पाणी काय होतं, खराब केलं जातं. इथे देखील जो केमिकल आहे, जे जिथे दवा गोळी जे बनवण्याची जी फॅक्टरी असते, जी कंपनी असते, त्याच्यामध्ये देखील बरेच केमिकल हे घाण पाणी निघत असतं, केमिकल निघत असतं. मग ते जर पाणी जसंच्या तसं जर समुद्रात सोडलं किंवा ते जलस्रोतात सोडलं की जिथे तलावात समजा सोडलं तर काय होऊ शकतं की जर तेच पाणी जर सगळे लोकसंख्येने पिले की त्या सगळ्या लोकांनी जर पिली तर त्यांना पाण्याच्या संदर्भात ते पाणी दूषित झाल्यामुळे त्यांना पाण्याच्या पाण्यामुळे दूषित पाण्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे डिसिजेस होऊ शकतात, आजारी होऊ शकतात आणि त्यांना गंभीर समस्यांना किंवा गंभीर आजारांना सामोरं जावं लागू शकतं मुलांना. म्हणूनच त्यांनी सांगितलं की सांडपाण्यावर आवश्यक ते प्रक्रिया न करताच जर ते जलस्रोतात पाणी सोडले तर जलस्रोताचे प्रदूषण अशा प्रकारे होते. हे तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता की कशा प्रकारचं हे प्रदूषण इथे झालेलं पाहू शकतोय की जे घाण पाणी आहे, जे काळं पाणी आहे ते कुठे टाकलं गेलेलं आहे, ते स्वच्छ पाण्यामध्ये टाकले गेलेलं आहे. इथे खूप सारं पोल्युटेड झालेलं आहे, इथे सर्व प्रकारचा घाण कचरा इथे टाकला गेलेला आहे. त्याचप्रमाणे केमिकलचं पाणी टाकलं, त्याच्यामुळे पाणी कसं झालं आहे, प्रदूषित झालं आहे, प्रदूषण घाण झालेलं आहे. हे देखील आपण पाहू शकतो की कशा प्रकारे हे घाण पोली पाणी हे जे पोल्युटेड झालेलं आहे हे आपल्याला माहीतच आहे. कारखान्यातूनही सांडपाणी परिसरात वेस्टेज वॉटर सोडले जाते. आता कारखान्यातून, कारखाना कसला असतो मुलांनो, की जो कारखाना असतो तो अनेक प्रकारचा कारखाना असू शकतो. कार कागद बनवण्याचा कारखाना असू शकतो, कापड निर्मितीचा कारखाना असू शकतो, खेळणी बनवण्याचा कारखाना असू शकतो, वस्त्रोद्योग बनवण्याचा कारखाना असू शकतो, की भांडे बनवण्याचा जो कारखाना असतो, अनेक प्रकारचे जे कारखाने असतात ते कारखान्यातलं जे पाणी आहे बघा, हे त्यांनी घाण सांगितलं की कशा प्रकारचं तुम्हाला इथे पाणी जे दिसत असेल, हे पाणी कसं दिसत आहे, काळ्या कलरचं. रंग कोणता आहे याचा, असा रंग काळा आहे. आणि हे जे पाणी आहे हे पाणी कसं आहे, शुद्ध पांढरं पाणी आहे.
ज्याला आपण म्हणतो सफेद पाणी आहे. मग ह्याच्या ह्या पाण्यामध्ये जर हे अशा प्रकारचं केमिकल पाणी जर टाकले, हे कोणतं झालं केमिकल, हे केमिकल पाणी जर याच्यात पडते तर हे कसं पाणी झालं आहे, हे पाणी प्रदूषित झालं आहे, हे वॉटर पोल्युशन झालं आहे. मग कारखान्यातून सांडपाणी परिसरात वेस्टेज वॉटर सोडले जाते. वेस्टेज म्हणजे काय की ज्याचा काही उपयोग नाही, की आता ज्यांचा जी निर्मिती त्यांना करायची होती त्या कारखान्यामध्ये जे प्रोडक्ट त्यांना तयार करायचं होतं ते प्रोडक्ट आता तयार करून झालं आहे. जो अतिरिक्त जो माल आहे किंवा अतिरिक्त जे जे गोष्टी आहेत ते काय केलं जातात, ते बाहेर सोडले जातात. त्याला काय बोलतात वेस्टेज, वेस्टेज वॉटर, की जेवढं त्यांना आवश्यक पाणी आहे ते त्यांनी घेतलेलं आहे त्यांच्या कामासाठी, त्यांच्या वस्तूसाठी, परंतु जे आता ते उरलेलं जे पाणी आहे त्याला आपण काय बोलणार, वेस्टेज बोलणार. वेस्टेजचा अर्थ काय, जे उरलेलं आहे, नको असलेलं जे पाणी आहे ते काय केलं जातं, ते बाहेर सोडलं जातं, ते सोडले जाते. अशा प्रकारे कारखान्यातून जे नको असलेले जे पाणी असं सांडपाणी हे परिसरात, परिसरात म्हणजे काय कळालं तुम्हाला, जे सराउंडिंग आहे आपला तो, त्या परिसरामध्ये अशा प्रकारचं हे पाणी सोडलं जातं आणि त्याच्यामुळे आपले जे पाणी आहे ते काय होतं, वॉटर पोल्युशन देखील होण्याची शक्यता असते. असे दूषित पाणी जमिनीत मुरत राहिले तर ती जमीन नापीक होते. मग हे जर पाणी सतत त्या जमिनीवर पडत राहिलं मुलांनो, की जर खाली जमीन आहे आणि त्या जमिनीमध्ये समजा खाली पाणी नाहीये किंवा तळं पण नाहीये किंवा एखादा ओढा नाहीये, नदी नाहीये, पण जर मग हे जर पाणी एखाद्या जमिनीवर समजा ते डायरेक्ट केमिकल जे पाणी आहे, जे सांडपाणी आहे ते एखाद्या जमिनीच्या भागावर जर पडत असेल तर काय होईल, तर ती तिथली जमीन काय होऊन जाईल, नापीक होऊन जाईल. असे दूषित पाणी जर त्याच्यावर पडत गेले तर ते पाणी जमिनीत मुरते, ते जमिनीमध्ये मुरते आणि तर ती जमीन नापीक होते. नापीक होते म्हणजे पीक देत नाही. नापीकचा अर्थ काय, पीक न देणे, की ती जमीन त्या शेतीसाठी पोषक तत्वे निर्माण करू शकत नाही. त्या जमिनीत असलेली जी पोषक तत्वे आहेत ती नष्ट होऊन जातात. कशामुळे मुलांनो, की त्यांनी जे केमिकलचं जे पाणी, जे कारखान्यात सोडलेलं जे सांडपाणी आहे ते सतत पडत गेल्यामुळे तिथली जमीन काय होते, नापीक होते. तिथली जे पोषण द्रव्य आहेत, त्या जमिनीची जी पोषक द्रव्य आहेत की जमिनीसाठी जी उपयुक्त जी जमीन आहे, जी भुसभुशीत जमीन हवी असते, तर ती जमीन जर ती काय होऊन जाते, नापीक होऊन जाते, ती पोषण देऊ शकत नाही. त्यामुळे ती शेतीला पोषक असं ती जमीन तयार राहत नाही. आणि म्हणून बघा तुम्ही चित्रात पाहू शकता की अशा प्रकारचं जे सर्व पाणी आहे ते कुठे वाहत जात आहे आणि मग ह्या जमिनीत ते पाणी मुरते. मुरतेचा अर्थ काय मुलांनो, ते पाणी खाली खाली चालत जाते. म्हणजे जितकं ते जमिनीतून पाणी खाली जात राहतं तितकं काय होतं, ते सगळ्या भागामध्ये पाणी पसरतं. जर एखाद्या बघा आता आपण घरामध्ये एखादा ग्लास आहे तो आपल्याकडून चुकून आपल्या जमीन लादीवर पडला तर ते पाणी असं सांगू शकतो का निश्चित ह्याच भागात जाईल, ह्याच भागात जाईल? नाही, ते सर्वत्र कुठेही जाऊ शकतो. पाण्याला जायला जागा किती जागा लागते? फार थोडी जागा लागते मुलांनो. ते जमिनीच्या कोणत्याही भागाला जाऊ शकतं. त्याचप्रमाणे ही जे पाणी आहे हे जमिनीवर पडल्या गेल्यामुळे ते जमिनीच्या कोणत्याही भागामध्ये ते प्रवाहित होत जातं, ते पसरत पसरत जातं आणि ते खालपर्यंत जातं, पसरत जातं, खाली जातं, पसरत जातं, खाली जातं. आणि त्याच्यामुळे त्याला काय म्हणणार? मुरत मुरणे म्हणजे खाली खाली ते पाणी झिरपणे, खाली जाणे, त्याला बोलणार मुरणे असे बोलणार. मग अशा सांडपाण्याचं जे पाणी आहे जर ते जमिनीवर पडलं, असं दूषित पाणी जर पडलं, घाण झालेलं पाणी पडलं तर तिथे कोणत्याही प्रकारचं पीक येऊ शकत नाही मुलांनो, हे देखील लक्षात ठेवा. बघा आता इथे त्यांनी काय सांगितले, शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरली जातात. समजा शेती जर करायची आहे तर आपल्याला वाटतं, शेतकऱ्याला वाटतं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो आपण शेती करत आहोत तर त्याचं जे उत्पादन आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणात हे मिळालं पाहिजे. आणि मग ते मोठ्या प्रमाणात मिळण्यासाठी काही रासायनिक खताचा देखील वापर केला जातो मुलांनो. इथे सांगितलं शेतीसाठी मोठ्या प्रमाणात जे रासायनिक खते, बघा इथे काय सांगितलं, रासायनिक खते आणि कीटकनाशके. कीटकनाशकाचा काय उपयोग आहे मुलांनो? त्याचा रासायनिक खताचं कळालं की जे शेतीचं उत्पादन वाढण्यासाठी रासायनिक खताचा वापर केला जातो. रासायनिक म्हणजे की जे मनुष्याने स्वतः बनवलेले आहे, जे कृत्रिम असं आपण म्हणतो नैसर्गिक खताचा, नैसर्गिक खतं कोणते आपण ते देखील याचा अभ्यास केला होता की जे नैसर्गिक खते जे कंपोस्ट केले जाते, जे शेण आहे, गोबर आहे, जे पालापाचोळा आहे, त्याच्यापासून जो एकत्रित जो ख-, खत तयार केलं जातं त्याला काय बोलणार, नैसर्गिक खत बोलणार. बरं, रासायनिक खते म्हणजे की जे मनुष्याने स्वतः बनवलेली आहे, जे रसायनापासून जी खते बनवली जातात, विविध प्रकारचे जे रसायने टाकून जी खते बनवली जातात शेतीच्या उत्पादन, पिकाच्या उत्पादनाच्या वाढीसाठी, त्याला काय बोललं जातात, रासायनिक खते बोलली जातात. आता तुम्ही सांगाल की हे खतांचा उपयोग आपल्याला कळालं की उत्पादन वाढण्यासाठी त्याचा वापर केला जातो, परंतु जी कीटकनाशकं आहेत, कीटकनाशके ही वापरली जातात. कीटकनाशके म्हणजे काय की जे उत्पादनाच्या आधी रासायनिक खताचा वापर केला जातो, पण जेव्हा उत्पादन येतं, जेव्हा जेव्हा पीक मोठी येतात तेव्हा त्यांना कीड लागू नये, ते खराब होऊ नये म्हणून त्याच्या देखील औषधाचे जे फवारे मारले जातात त्याला बोलतात कीटकनाशके. काय बोलणार मुलांनो, कीटकनाशके वापरली जातात. मग ते समजा तुम्ही एखादं फळाचं उत्पादन घेत आहे, तुमचा चिकू आहे, पेरू आहे, सफरचंद आहे, त्याचप्रमाणे मोसंबी, संत्री आहे, तर तुम्ही काय करणार, त्याच्यावर कीटकनाशके फवारे मारणार. एखादी तुम्ही वनस्पती समजा काढत आहे, एखादी भाजीपाला काढत आहात, त्याच्यामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या लागतात भाजीपाल्यामध्ये. समजा एखाद्या कोबी आहे, फ्लावर आहे, भाज्या आहेत, जे आपल्या पालेभाज्या आहेत, ते देखील त्यांना छोट्या छोट्या ज्या आळ्या असतात, मग त्या आळ्या काय करतात, त्या वनस्पतींना खाऊन टाकतात, त्या भाज्यांना खाऊन टाकतात. मग त्या भाज्यांना कीड लागू नये, ते खाऊ नये, ते खराब होऊ नये, त्याला कोणता रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांना देखील कीटकनाशकाचे फवारे हे वापरले जातात, त्याच्यावर टाकले जातात. आणि त्याच्यामुळे देखील जे शेतीचं जे काय होतं मुलांनो की ते शेतीचं अधिक जास्त प्रमाणामध्ये त्याचं नुकसान होतं की जे आपण त्याच्या दृष्टिकोनातून वापरलं जातो. म्हणून हे काय करत आहेत की शेतीमध्ये रासायनिक खताचा वापर करत आहेत आणि कीटकनाशकाचा देखील वापर करत आहेत, जेणेकरून पीक चांगले यावे. शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर बघा मग अशा प्रकारे रासायनिक फवारे देखील मारले जातात. आणि रसायने आहेत बघा, ही रसायने मातीत जिरतात आणि पावसाच्या पाण्याबरोबर वाहून शेवटी नद्यामध्ये पोहोचतात. आता ते रसायने आपण टाकली, रासायनिक जे खत आहे, जेव्हा सुरुवातीला आपण जे रासायनिक खत टाकतो, त्या खतात बीज जे टाकतो त्याच्या त्यानंतर ते बीज यायला सुरुवात होते, उत्पन्न ते आपण उत्पन्न घेत असतो. मग ही जी रसायने आहे ती मातीत जिरतात. मग आपल्याला जे रासायनिक खत आहे जे सर्वात प्रथम आपल्याला मातीतच टाकावं लागतं. मग ते रसायन रासायनिक खते जर मातीत टाकली गेली तर त्याचमुळे परत काय होतंय मुलांनो, पीक ते जे पीक आहे, जे जे पीक घेत असतो मुलांनो की ज्याला आपण बोलतो की जे सुपीक पीक असतं ते सुपीक मध्ये नापीक मध्ये बनून जा बनून जातं. कशामुळे? या रसायनामुळे, की तिथे ते पोषक तत्वे ही कमजोर पडतात, नष्ट होतात आणि त्याच्यामुळे चांगलं पीक जे येण्याच्या ऐवजी तिथली त्यावेळेस तर ते पीक येईल, नंतर जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा पीक घेणार तेव्हा ती तेवढ्या प्रमाणात ती पीक देत नाही. ही रसायने मातीत जिरतात. जेव्हा आपण एखादं बीज मातीत टाकतो तेव्हा ही रासायनिक खते देखील मातीत टाकली जातात आणि पावसाच्या पाण्यावर वाहून शेवटी नद्यांमध्ये जातात. मग काही प्रमाणामध्ये जे ना रासायनिक जे खते असतात ते त्यांची वाढ होते, परंतु जे काही जे अजून वेस्टेज असतात की जे अतिरिक्त प्रमाणात टाकली जातात ते जमिनीमध्ये मुरतात. जमिनीत मुरल्यावर जेव्हा पावसाचं पाणी येतं ते पावसाच्या पाण्याबरोबर ते काय केले जातात, रासायनिक खते ते नद्याच्या पात्रामध्ये ढकलली जातात, ओढली जातात, त्याच्यात वाहून जातात. त्यांनी सांगितले त्या पाण्याबरोबर शेवटी नद्यामध्ये वाहून पोहोचतात. मग अशा प्रकारची ही काय आहे मुलांनो, ही रासायनिक खते आहेत. ही खते काय काय केली जातात, शेतामध्ये ती पेरली जातात, शेताचं उत्पन्न वाढावं या दृष्टिकोनातून त्याचा वापर केला जातो. परंतु ती रासायनिक जी खते आहेत ती त्या जमिनीमध्ये मुरलेली असतात, मातीमध्ये जिरतात आणि पावसाच्या पाण्यावर नदीच्या प्रवाहाबरोबर ते शेवटी नद्यामध्ये जाऊन मिळतात. मग अशा प्रकारे ते सांगितलेले की कशा प्रकारे नद्यामध्ये जाऊन मिळतात. इथे जर शेती आहे मुलांनो, इथे जर रासायनिक जे खते टाकले गेलेले आहेत तर साहजिकच जर पाऊस पडला वरून तर त्याचं जे रासायनिक जे खत आहे ते कुठे पडणार आहे, ते नद्याच्या पात्रामध्येच येऊन पडणार आहे. मग अशाने काय होणार आहे, मग ती आपोआपच नदी देखील काय होणार आहे, दूषित होणार आहे. कारण नदीमधलं जे काही पाणी आहे ते प्रत्येक जण पशु पक्षी प्राणी पितच असतात. जे सजीव आपण आहोत, जो मानव आहे, आपण देखील पित असतो. मग त्या नदीमधले असलेले जे जीवजंतू आहेत ते देखील पित आहेत. म्हणजे याचा अर्थ त्यांच्या जीवाला काय आहे, धोका आहे मुलांनो. तर अशा प्रकारचे जे रासायनिक जे खत आहे त्याचा अति जास्त प्रमाणात वापर देखील करणं हे योग्य नाही. तर इथे तुम्हाला बघा त्याचप्रमाणे दाखवले की कशा प्रकारे जे रासायनिक जे खतं आहेत ती ती जमिनीत पडतात, जमिनीत पडल्यावर ते पावसाच्या पाण्यावरती नदीच्या प्रवाहाबरोबर ते वाहून ते शेवटी नदीमध्ये पोचतात. मग कशा प्रकारे ते पोचतात हे देखील तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता. ते अशा प्रकारे ती ही जी मोठी नदी आहे त्याच्यामध्ये पोचतात. अशा अनेक कारणांनी पाण्याचे व मातीचे प्रदूषण घडत असते आणि असे अनेक कारण आहेत. हे एकच कारण नाही आहे की जे रसायन खतं जे टाकली म्हणून प्रदूषण झालं आहे किंवा कीटकनाशके फवारे वापरले आहेत म्हणून प्रदूषण झाले आहे. अशा अनेक कारणं आहेत की जिथे पाण्याचे आणि मातीचे, जिथे हे पाणी आहे आणि ही माती आहे, की हे अनेक कारणं आहेत की फक्त जे रासायनिक खतामुळे नाही तर किंवा फक्त कीटकनाशके फवारे यांच्यामुळे नाही, तर अनेक अशी कारणं आहेत की ज्यांच्यामुळे की पाणी आणि मात्याचे मातीचे काय झाले आहे, प्रदूषण झाले आहे. हे तो तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हे पाण्याचं प्रदूषण झालं आहे आणि ते मातीमध्ये रासायनिक खते टाकल्यामुळे याचं देखील प्रदूषण झालं आहे. जिथे वेस्टेज कचरा आला गेला आहे त्याच्यामुळे देखील क-, काय झालेलं आहे, मातीचं प्रदूषण झालेलं आहे. अ, त्याचप्रमाणे जे बीज आहे, रासायनिक खतं आहे ते याच्यामध्ये जमिनीत मुरल्यामुळे याची जी ना सुपीकता आहे ती ख-, संपलेली आहे, हे नापीक झालेलं आहे, जमीन भुसभुशीत राहिली नाही, याच्यातलं पोषण जे दम तत्व आहे जे जमिनीसाठी आवश्यक आहे, शेतीसाठी आवश्यक आहे ते देखील नष्ट झालेलं आहे. मग अशा प्रकारे हे काय झालं आहे, याचं पाण्याचं आणि जमिनीचं प्रदूषण झालेलं, मातीचं प्रदूषण झालं आहे हे देखील आपण पाहू शकतो. तर पाण्याचं आणि जमिनीचं किंवा मातीचं असं प्रदूषण झाल्यामुळे त्यामुळे तेथील प्राणी आणि वनस्पतींना देखील धोका पोचतो. की साहजिकच आहे की त्या नदीमध्ये देखील काय होत आहे मुलांनो, की त्या नदीमध्ये जे रासायनिक खते गेल्यामुळे ते नदी प्रदूषित झाले आहे आणि त्या नदीमध्ये असलेले जे जीवजंतू आहे तुम्ही पाहू शकता की त्या नदीमध्ये देखील असणारे जे फिश आहे किंवा जे मच्छी आहे किंवा अजून जे जीवजंतू आहेत ते देखील काय होतं, ते क-, रा-, पा-, हे पाणी पित असतात. त्या पाण्यामध्ये देखील जे घटक असतात ते रासायनिक खते मिळा-, मिळाले गेल्यामुळे ते पाणी जे पित असतं त्या पाण्यामुळे देखील यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो आणि वेळप्रसंगी मृत्यू देखील येऊ शकतो. तर अशा प्रकारे त्यामुळे तिथे जे प्राणी आहेत ते देखील नष्ट होऊ शकतात आणि ज्या वनस्पती आहेत ज्या पाण्याच्या भागामध्ये लावलेल्या असतात किंवा पाण्याच्या ठिकाणी असतात त्या वनस्पतींना देखील धोका पोहोचतो. ती वनस्पतीतील देखील जे जीवनसत्व आहे, जे पोषक तत्व आहेत ते देखील नष्ट होतात. ती वनस्पती वाढीस लागत नाही आणि त्याची वाढ खुटते आणि ते विषक आणि वेळ पडली तर ते झाड, ती वनस्पती मग गळ-, गळून जाते किंवा ती वनस्पतीची वाढ होत नाही. तर अशा प्रकारे पाण्याच्या प्रदूषणामुळे किंवा जमिनीच्या मा-, मातीच्या प्रदूषणामुळे की कशा प्रकारे येथील प्राणी आणि वनस्पतींना कशा प्रकारे धोका पोचला आहे हे देखील पाहू शकता की इथे कशा प्रकारे जे प्राणी आहेत ते मृत्यू झालेले आहेत की ते पाण्यामध्ये प्रदूषण झालं आहे, रासायनिक खताचा जास्त वापर पडल्यामुळे ते पाणी ते पिले आहेत आणि ते पाणी पिल्यामुळे तेथील काय झालं आहे मुलांनो, तेथील ते प्रा-, जे पा-, पाण्यातले जे सर्व जीवजंतू आहेत त्यांच्या जीवाला हा धोका झालेला आहे हे देखील आपण पाहू शकतो. तर अशा प्रकारे येथील प्राणी आणि वनस्पती यांना देखील धोका निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे अशा सजीवांची संख्या देखील कमी कमी होऊ लागली आहे की अशा सर्व सजीवांची, तिथे काय दिले सर्व सजीवांची, मग त्याच्यात सर्व आले, जे वनस्पती आले, प्राणी आले, पशु आले, पक्षी आले, की जे सर्व प्रकारचे आहे, की फक्त वाघच नाही. ते तुम्हाला वाघाचं चित्र दाखवलं म्हणून असे समजू नका की इथे वाघाची संख्या कमी झाली आहे. अशा सजीवांची संख्या की अशा सर्व सजीव आहेत की जे जंगलामध्ये जे राहतात, की जे, अ, तिथे त्या ठिकाणी जे राहतात त्या सर्व सजीवांची जी संख्या आहे कमी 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 म्हणजे त्याचा ऱ्हास होत आला आहे, ती कमी कमी होत आहे, ती नष्ट होत आहेत.
कमी होऊ लागली आणि सरते शेवटी तेथील अनेक सजीव नामशेष एक्सेंटिक होत आहेत. नामशेष होत आहेत म्हणजे फक्त नावाला उरले आहेत. नामशेषचा अर्थ काय आहे मुलांना? तिथे सजीव नामशेष, बघा इथे शब्द आलाय नामशेष. नामशेष म्हणजे की नावाला, आपण म्हणतो ना की आता काय फक्त नावालाच माणसं उरलेले, की जे आता जी जुनी माणसं आहेत की ती फक्त आपली नावाला उरली आहेत, की जे जुने जमान्यातले आहेत ती आता आताच्या पिढीमध्ये ती फार थोड्याफार प्रमाणात उरली आहे, बोटावर मोजणे इतकी उरली आहेत, म्हणजे त्यांची संख्या जास्त नाही आहे. आपण बोलू शकतो फक्त चार ते पाचच जण आहेत, काही जास्त संख्या नाही आहे. तसंच इथे आहे, त्यांनी सांगितलं आहे की अशा सजीवांची संख्या कमी कमी होऊ लागली आणि सरते शेवटी तेथील अनेक सजीव हे नामशेष म्हणजे एक्सेंट्रिक होत आहेत. म्हणजे काय, ते एकदम नावाला उरले आहेत. मग ते नावाला म्हणजे आजही आपल्या भारतामध्ये जे टायगर आहे, जो वाघ आहे, याची संख्या ही कमी झालेली आहे, त्याचे प्रमाण कमी झाले आहे. आणि म्हणून सांगितले की अवेअरनेस केला जातो की save the tiger, save the tiger म्हणजे वाघांना वाचवा असं देखील सांगितलं गेलेलं आहे. कारण यांची जी संख्या आहे ती कमी कमी होत राहिलेली आहे. शेवटी नावाला ते काय राहिले आहेत, फक्त थोडेसे जे वाघ आहेत ते जंगलामध्ये उपलब्ध आहेत, हे देखील आपण पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे तिथे अवेअरनेस करून त्या गोष्टींना जागृ जागरूकता दिली जाते. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ॲड बनवून या प्राण्यांना वाचवण्यासाठी देखील वेगवेगळ्या प्रकारची उपाययोजना देखील केल्या जात आहेत आणि त्याप्रमाणे जे संरक्षणाचे जे कायदे आहेत, नियम आहेत ते देखील तयार केले गेलेले आहेत. तर अशा प्रकारे मुलांना आपण पाहत आहोत की तिथे सजीवांची संख्या देखील कमी कमी होत आहे आणि शेवटी अनेक सजीव हे नामशेष देखील होत आहेत. आता इथे काय सांगितलंय, गॅस, कोळसा आणि लाकूड. गॅस कसा असतो हे तुम्हाला माहित आहे की जेव्हा मम्मीच घरामध्ये स्वयंपाक करत असते तेव्हा गॅस अशा प्रकारचा दिसतो. लायटर लावलं की गॅस असा ब्ल्यू प्रिंटमध्ये किंवा ब्लू रंगामध्ये आपल्याला तो त्याची जी वात असते, जी जी आपले त्याचे डॉट डॉट असतात, त्या डॉट सर्व डॉटमधून अशा प्रकारचे ब्ल्यू कलरचे अग्नी दिसते. पण अग्नी आपला कसा असतो मुलांनो, जो आपण पाहिला आहे, जो पाहू शकतो, जो पिवळ्या कलरमध्ये असतो. जेव्हा एखाद्या आपण शेकोटी करत असतो त्याच्यातून पिवळ्या कलरचा धूर निघत असतो, पिवळ्या रंगाचा तो धूर असतो. तर इथे जो आपला जो घरगुती गॅस आहे तिथे ब्ल्यू कलरमध्ये, निळ्या कलरमध्ये त्याचा जो रंग असतो तो दिसत असतो, त्याला आपण गॅस बोलतो. गॅसमध्ये आपण काय करत असतो, जेवण बनवायचं काम करत असतो. आता हा आहे कोळसा, हा नॅचरल आहे, हा नैसर्गिक साधन संपत्ती आहे आपली, की ही याच्यासाठी आपल्याला कुठे जावं लागेल, कोळशाच्या खाणीमध्ये गेल्यावर जसं आपण जमीन कुठे आपल्याला कोळसा मिळत असतो, कोळसा हा निर्माण होत असतो. जसं लाकूड जळाल्यानंतर त्याचे कोळसे तयार होतात, ते कोळसे तयार झाल्यावर आपण त्या कोळशाचा देखील उपयोग अन्य अन्य गोष्टीसाठी करू शकतो. कोळसा लाकूड, तो कोळसा जाळण्यासाठी त्याचा उपयोग होतो, त्याच्यामध्ये शेगडीमध्ये देखील टाकण्यासाठी त्याचा उपयोग होतो, त्या कोळशामध्ये गरम इस्त्रीमध्ये ते टाकून इस्त्री करण्यासाठी देखील पूर्वी त्याचा उपयोग होतो. त्याचा या कोळशाचा इंधन म्हणून देखील वापर करायचा. रेल्वेमध्ये त्या सुरुवातीला ज्या रेल्वे सुरू झाली होती त्या रेल्वेमध्ये देखील कोळशाचा वापर करून रेल्वे सुरू करण्याचा जे सुरू करत होते त्या काळामध्ये त्याचा वापर करत होते. तर कोळसा हा एक नैसर्गिक साधन संपत्ती आहे. कोळशाचा देखील उपयोग अनेक बऱ्याच मोठ्या कामासाठी होत असतो. आता लाकूड, इथे जे लाकूड आहे, लाकूड देखील हे पर्यावरणात सापडणारं सहज साधन आहे, साध नैसर्गिक साधन ही देखील एक नैसर्गिक साधन संपत्ती आहे. त्याचा देखील मानव हर एक कामासाठी त्याचा उपयोग होत असतो. लाकूड म्हटलं की सर्वात प्रथम की जर झाड असेल तर झाडाचा अनेक प्रकार उपयोग होतो. हे तुम्हाला सांगायलाच नको की झाड आहे, झाडावर जे पशु आहे, पक्षी आहे, त्यांचं घर आहे, घरटं आहे, निवास आहे. झाड आपल्याला काय देतं? फूल देतं, पान देतं, फळं देतं, आपल्याला सावली देतं, निवारा देतो, आसरा देतो, थंडावा देतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ऑक्सिजन देत असतो. हे आपल्या जीवनावश्यक गोष्टीसाठी फार महत्त्वाचं आहे मुलांना. तर अशा प्रकारे की आपण पाहिलं आणि ते मग झाड तोडल्यावर देखील आपल्याला विविध प्रकारे त्याचा उपयोग होऊ शकतो. आपल्याला त्याचं त्याच्यापासून फर्निचर मिळत असतं, आपण त्याच्यासाठी गृहोपयोगी वस्तू तयार करत असतो. एक आर्थिक साधनाचं कमावण्याचं जे साधन आहे ते देखील होऊ शकतं मुलांना आणि त्याच्यापासून वेगवेगळ्या प्रकार बनवले जातात. तर अशा प्रकारे सांगितले गॅस, कोळसा, लाकूड सारखे इंधनाचा म्हणजे फ्यूल घरगुती वापर केला जातो. घरगुती वापर केला जातो किंवा घरामध्ये वापर केला जातो. गॅसचा वापर घरामध्ये केला जातो, कोळशाचा देखील वापर वेगवेगळ्या कारणासाठी केला जातो, लाकडाचा देखील वापर आपण सहजरित्या करत असतो. आजही आपल्या घरामध्ये लाकडापासून बनवलेले हर एक प्रकारचे फर्निचर हे उपलब्ध आहेत, आपण त्याचा वापर करत असतो. डायनिंग टेबल असो, खुर्ची असो, दिवाण असो, शोकेस असो, वॉर्डरोब असो, अशा हर एक प्रकारे जो लाकूड आहे आपल्याला टिपॉय असू दे, टेबल असू दे, अशा हर एक प्रकारच्या प्रकारे आपण काय करत असतो, त्याचा वापर करत असतो. आणि त्याचप्रमाणे त्याची नैसर्गिक साधन संपत्तीचा आपण वापर करत असतो. गॅस, लाकूड, कोळसा आणि लाकूड याचा सर्व मानवाला आवश्यक असणाऱ्या ज्या गरजा आहेत त्या गरजांचा आपण काय करत असतो, वापर करत असतो. तर अशा प्रकारे मुलांनी पाहिलं की गॅस, लाकूड आणि कोळसा आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे कार्य करतं किंवा आपल्याला कोणत्या प्र-, कशा प्रकारची गरज आहे हे देखील आपण पाहिलंय. याशिवाय माणसाने मोठमोठे उद्योगधंदे, आता त्या सर्व नैसर्गिक साधन संपत्ती तर आपल्याला माहिती आहे आणि त्याचा उपयोग मनुष्य कसा करताय हे देखील आपल्याला कळालं. पण याशिवाय म्हणजे याच्या व्यतिरिक्त त्यांनी सांगितलंय उद-, माणसाने मोठमोठे माणसाने मोठमोठे उद्योगधंदे काय केले आहेत आणि ते कारखाने. उद्योगधंदे म्हणजे काय मुलांनो? हा उद्योगधंदे, इथे काय शब्द आलाय, उद्योगधंदे म्हणजे याचा अर्थ याला आपण इंग्लिशमध्ये आपण काय म्हणणार, बिझनेस. एक प्रकारे आपण बिझनेस इथे बिझनेस म्हणू शकतो. हा बिझनेस आहे. आणि हे कारखाने म्हणजे हा जो कारखाना हा जो शब्द दिलाय कारखाने, की म्हणजे जे एखादं प्रोडक्ट निर्माण करायचं असेल तर त्याला कारखाना बोलतो. मग ते कशाचंही असू शकतं, एखादं कापड निर्मिती असू शकतं, एखादा कापूस असू शकतो, एखादं भांड्याचं असू शकतं किंवा एखादं औषधाचं फॅक्टरी असू शकते. कोणतीही वस्तू, एखादी वस्तू असू दे, एखाद्या लोकरीचं कापड तयार करण्याचं कोणतीही वस्तू असू दे म्हणा, की ती कार त्याला कारखाना बोलू शकतो. किंवा एखादं फूड प्रोडक्ट असू दे, कोणत्याही प्रकारचं जे फूड प्रोडक्ट असू दे की तर त्याला काय बोललं जातं, कारखाना बोललं जातो. उद-, उद्योगधंद्यामध्ये काय असू शकतो मुलांनो, की जो एक आपला बिझनेस तयार करायचा, मग तो कोणता असू शकतो, आता एखादा मसाल्याचा असू शकतो, एखाद्या आटा कंपनीचा असू शकतो. हा एक बिझनेस आहे की एखाद्या बरं एखाद्या भाजीपाल्याचा असू शकतो. हा हा काय झाले, उद्योग झाले की म्हणजे आपण उद्योगधंद्यामधून देखील जे आपल्याला आर्थिक उत्पन्न जेव्हा मिळकत असं मिळते त्याला आपण उद्योगधंदे बोलतो. कारखाने म्हणजे जिथे आपण कापड वस्तूची निर्मिती केली जाते, वस्तू निर्माण करून ती विकली जाते, ती विकण्याचं जे काम आहे ते उद्योगधंद्यामध्ये येतं मुलांना. अशा प्रकारे तुम्हाला कळालं उद्योगधंदा म्हणजे काय आणि कारखाना म्हणजे काय, की कारखान्यामध्ये जो माल तयार केला जातो मग तो कपड्याचा असू दे, तो एखाद्या पॅन्ट पीस, शर्ट पीस असू दे, साडी असू दे, ती इथे तयार केली जाते ह्या कारखान्यामध्ये. किंवा एखादं औषध असू दे, ते औषधाचं जे कंपनी आहे तिकडे औषधं आहेत ते विकण्याचं काम देखील उद्योगधंदा काय करत असतो, करत असतो की इकडचा माल घेऊन तो इकडे त्यांना सप्लाय केला जातो आणि नंतर याच्यामार्फत तो हर एक ठिकाणी तो पोहोचवला जातो, हर एक ठिकाणी तो दिला जातो. म्हणजे त्याचप्रमाणे जसं आपण बोललो इम्पोर्ट एक्सपोर्ट, त्याप्रमाणे इथे देखील आपल्या प्रदेशामध्ये देखील, आपल्या भागामध्ये देखील, या आपल्या ज्या ठिकाणामध्ये देखील, इथल्या इथे भागामध्ये देखील इम्पोर्ट एक्सपोर्ट हे चाललेले असतं, त्याला आपण उद्योगधंदे बोलू शकतो. मग उद्योगधंदा कोणताही असू शकतो, फळभाजीचा असू दे, पालेभाज्याचा असू दे, भाजीपाल्याचा असू दे, मसाल्याचा असू दे, फिश मार्केट असू दे, कोणताही असू दे, म्हणजे त्याला काय बोलले जातं, उद्योगधंदा हे बोलले जाते. तर याशिवाय माणसाने मोठमोठे हे उद्योगधंदे अशा प्रकारे निर्माण केले, मग त्याच्या जोरावर त्यांनी उद्योग मोठमोठे सुरू केले आणि कारखाने देखील उभे केले आहेत. ते देखील आपण पाहू शकतो की कशा प्रकारे त्यांनी उद्योगधंदे देखील सुरू केलेले आहेत, कारखाने देखील सुरू केलेले आहेत माणसाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि पुढे त्यांना अजून उत्पन्न वाढीव मिळण्यासाठी त्यांनी उद्योगधंदे आणि कारखान्याची सुरुवात केली आहे.